हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर छानशा व्हिडिओला आता आज सुरुवात केलेली आहे, दिवसाची सुरुवात झालेली आहे. आता दुपारचे वाजले ते 1. मी करत होते जेवण आणि तितक्यात पाऊस आला. मग जेवण करता करताच मला सोडावं लागलं जेवण आणि त्यानंतर माझी धावपळ चालू झाली ती म्हणजे कपडे काढायची, कारण आज ऊन पडलं होतं म्हणून बाहेर कपडे सगळी घातली होती. तर इतकं आभाळ दाटून आलं की एकदमच पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे मग घरामध्ये कपडे वाळत घातली आणि बाहेर पाऊस पण आता चालू आहे, दाखवते. तर बघू शकता बाहेर पावसाला सुरुवात झालेली आहे, झिरमाटच आहे, इतकं काही असं दिसत नाही पण पाणी बघू शकता बाहेर. तर चला आता मी जेवण करून घेते. फक्त चपाती खाल्ली आणि तितक्यात पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे मग पटपट बाहेर जाऊन कपडे वगैरे काढले. तर गेला बघा पाऊस, गेला पाऊस. आता कपडे घातली घरामध्ये आणि पाऊस गेला. तर चला असू द्या, करा कंटिन्यू, बघू आज काय काय होते काय काय नाही ते, कंटिन्यू करा. हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आम्ही चाललो दीदीच्या गावाकडं, तर चला तुम्हाला पण दाखवतो. सो फ्रेंड्स, आजचे पण व्हिडिओ जे काही येतात ते 2-3 दिवसाचे मिक्स व्हिडिओ येत आहेत, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारचा. तर सांभाळून घ्या प्लीज, कारण अथर्व खूप त्रास देतो, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करणं जमत नाही आहे. तर आम्ही शुक्रवारी गेलो होतो दीदीच्या गावाकडे आणि शनिवारी रिटर्न आलो आहे. तर शुक्रवारी जाताना ना मग आधेमध्ये ऊन होतं, पण मध्ये मध्ये इतका पाऊस, इतका भयंकर पाऊस होता की बाप रे बाप. आणि मध्ये मध्ये तर ऊन इतकं कडक होतं, एकीकडे आभाळ दाटून आलं होतं. तर हे जे काही वातावरण आहे ते बघू शकता. तर जातानाच आम्ही गॅस पंपावर गॅस वगैरे रिक्षामध्ये भरला आणि त्यानंतर मग आमच्या प्रवासाला सुरुवात झाली. तर कात्यायनी जो काही डोंगर आहे, कोल्हापूर गारगोटी मार्ग, तर तिकडून जाताना बघू शकताय इतकं ढग दाटून आलं होतं. जाताना आधी सुरुवातीला पाऊस झाला, त्यानंतर पुढे गेल्यावर असे ढग दाटून आले.
सो फ्रेंड्स, तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत कुरुंब्यामध्ये आणि बघू शकता इकडे पाऊस आहे. तर अधूनमधून कुठं तर कुठं तर पाऊस चालू आहे आणि वातावरण एकंदर बघू शकताय, गार वारं पण सुटलेलं आहे आणि मध्ये ऊन, त्याच्यानंतर पाऊस, परत ऊन, परत पाऊस, आभाळ आलेला, असंच वातावरण चालू आहे. तर चला आता गेल्यानंतर पुढे भेटू आपण, तर करा कंटिन्यू. सो फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहोत आदमापूरमध्ये. तर आता काय आपण बाळूमामांच्या दर्शनाला जाणार नाही, तुम्हाला बाहेरूनच दर्शन देतो कळसाचं. तर एक परिसर दाखवतो मंदिराचा वगैरे.
तर हा आहे वरचा पूल आणि इकडल्या साईडला मंदिर आहे. तर पुढे गेल्यानंतर दिसेलच मंदिर. तर हे जे मंदिर दिसतंय ते मंदिराचा कळस आहे. तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा, गेल्यानंतर दाखवते दीदीचं गाव वगैरे. सो फ्रेंड्स, आता वाजलेले आहेत 5:30ला 10 मिनटं कमी आहेत. आम्ही आलेलो आहोत मुरगुडमध्ये. तर आता थोडं मेडिकलमध्ये अथर्वसाठी डायपर घेण्यासाठी थांबलोय. तर हे गेलेत मेडिकलमध्ये. ही दोन कार्टून झोपली होती आणि आता रिक्षा थांबल्यावर दोघं पण उठून बसलेत. तर चला, मुरगुडमध्ये माझा आजोळा आहे, तर बघू जाता जाता जमलंच तर शूट घेईन तिथनं, थोडंसं बाहेरूनच दाखवेन. जर उद्या गेले तर दाखवेन तिथलं. तर चला आता बघू, दीदीच्या इथे गेल्यानंतरच भेटते. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर जे काही मंदिर दिसते समोरच्या साईडला, जी पाण्याची टॉकी आहे, मंदिर आहे, तर त्याच गल्लीमध्ये मम्मीचं माहेर आहे, माझ्या मामाचं घर आहे, तिथे मामा मामी वगैरे असतात. तर इथून पुढे जर कधी गेले ना तर नक्की मी दाखवेन. तर आज जाण्यामध्ये खूप घाई गडबड झाली आणि जातानाच दीदीने सांगितलेलं की अंधार पडायच्या आणि पावसाच्या आत या, म्हणूनच आम्ही गेलो. तर 5:30 वाजले आम्हाला तिथे पोचायला संध्याकाळी. तर त्यानंतर तिथे मग जेवणाचा वगैरे कार्यक्रम होता. मामांना पण बोलवलं होतं, पण मामा वगैरे पण काय आले नाहीत, कारण त्यांना नॉनव्हेज खायचं नव्हतं असं दीदी बोलत होती. तर हे जाता जाता मुरगुडचं तळं लागतं. तर पावसाळ्यामध्ये ना इथं खूप छान वातावरण असतं, कारण तळं हे जे काय आहे ते तुडुंब भरून ना रस्त्यावर पाणी येतं.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत हळदीमध्ये आणि अर्णव बसलाय लपून. तर इथे गौरीच्या स्कूलची गाडी आली, आता ते स्कूलमधून आल्या. तर चला आता जाऊया घरात. आहेत काय कोणी घरात? आहेत काय कोणी घरात?
तर फायनली पोहोचलेलो आहेत घरी. हे आहे दीदीचं घर. बाहेर एक रूम आहे आणि हे किचन. तर इकडे गौरी तेजू स्कूलमधून आत्ताच आल्यात आणि इकडे जेवण पण शिजून रेडी आहे. बहुतेक फक्त चपात्या करायच्या बाकी आहेत. तर दीदी भांडी घासते. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर करा कंटिन्यू.
डोली बघा. डोले! ए! सुडे, सुडे. इथं मम्मी बघा काय करते मटणाचं. हाय मित्रांनो, नमस्ते. ही आमची पोरगी बघा काय करत्या अभ्यास आणि अण्णा बघा काय करता. मी सांगतो. चल. या मम्मी, इकडं बघा. आणि काही माऊ काय करत्या बघा, मटण करत्या, मटण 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 करायला मटण.
तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आजचा दुसरा दिवस आहे आणि दीदीच्या गावाकडचं वातावरण बघू शकताय. सो फ्रेंड्स, आज आम्ही चाललो आहे कोल्हापूर. तर चला. तर जाताना ना दीदी काय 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 सामान भरून देत होती, तितक्यात माझ्या लक्षात आलं की परड्यातली दीदीच्या आळूची पानं खूप छान आहेत आणि ह्याच्या वड्या इतक्या छान होतात, मस्तच होतात, चवीला पण खूप छान आहे. म्हणून मग आठवणीत आलं, म्हणून पटकन दीदी बोलली की तुझं तुझं घे जा तोडून. तर मग मी सरळ आले थेट परड्यामध्ये आणि ही आळूची पानं जी काही होती ना, मला जेवढी लागणार होती ती 7-8 पाने अशी तोडून घेतली. तर याच्या वड्या पण केल्यानंतर मी रेसिपी शेअर करेन तुमच्याशी. तर नक्की व्लॉग आपले बघत चला आणि आवडत असतील तर लाईक, शेअर आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मला दीदीने दिली होती हरभऱ्याची डाळ, जी देशी घरचे शेतातले हरभरे होते त्याची डाळ काढून आणली होती, तर ती पोळ्यांसाठी मला दिली होती. आणि त्यानंतर आंबे मुलांच्यासाठी ठेवलेले आणि त्यानंतर मी ही तोडलेली परड्यातली आळूची पानं, तसेच ही कोणती तरी वरण्याची डाळ काय काय म्हणून दिलेली आहे सुकी भाजी करण्यासाठी, ज्वारी, तांदूळ, बरंचसं असं सामान दिले. तर मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की दाखवेन. आणि हे तिच्या घरासमोरून एकंदर नजारा आहे. तर खूप छान वाटत होतं आणि आता हे पावसाळ्याच्या दिवसामध्ये इतकं मस्त वाटतं वातावरण बासच. तर बघू शकता आजूबाजूचा परिसर. तर आत्ता इथे घरं वगैरे होत आहेत ना, तर याच्या आधी पूर्ण रिकामा स्पेस होता.
तर इथे आम्ही कोल्हापूरला रिटर्न जाण्यासाठी निघालो. तर हे जे मेन आहे ते चौक आहे हळदी गावचा. तर इथूनच गावाची सुरुवात होते. तर इकडूनच हा नवीन आता हा रस्ता झालेला आहे, जो की मुरगुडला जोडलेला आहे डायरेक्ट. नाहीतर याच्या आधी पूर्ण गावाला वेढा मारून यावं लागत होता. तर हा आता पर्यायी एक मार्ग झालेला आहे. तर आता आमचं येणं जाणं सगळे ह्या रस्त्याहूनच चालू असतं. तर शनिवार होता, त्यामुळे 12 वाजता स्कूल वगैरे सुटायची वेळ झाली होती आणि दीदी पण शेतात गेली होती. तर येता येता अर्णव रडत होता, तुम्हाला आवाज आलाच असेल. तर त्याला जायचं होतं शेतामध्ये, कारण त्याला शेतामध्ये खेळायचं होतं. तर दीदी वगैरे पण त्यांची पण घाई चालू होती, कारण पेरणी चालू आहे. तर ती भुईमुग पेरणीसाठी सगळेजण ते शेतामध्ये गेले होते आणि आम्ही पण इकडे येण्यासाठी आता निघालो. तर त्याला जायचं होतं म्हणून त्याचं रडगाणं चालू होतं. तर त्याला कसं बसं म्हणून आम्ही इथंपर्यंत घेऊन आलो.
सो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं. तर आता आम्ही रिटर्न कोल्हापूरला चाललोय. आजचा दुसरा दिवस आहे. काल संध्याकाळी आलो आणि आज आता रिटर्न चाललोय. तर अर्णव आहे, अथर्व झोपलाय आणि आजोळी पण काय गेलेलं नाही. तर आता डायरेक्ट कोल्हापूर. तर चला, इथून पुढे जाऊन परत अर्णवला आमच्या न्यू स्कूलमध्ये घालायचं आहे, तर त्याची तयारी करायची आहे. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा, गेल्यानंतर भेटू.
सो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे. तर आता दुपारचे 3 वाजले. दुपारी 1:30 वाजता आम्ही कोल्हापूरमध्ये पोहोचलो. तर आता येऊन स्वयंपाकाचं बघते, कारण अथर्व, अर्णव वगैरे भुकावलेले असतात. तर त्यामुळे भात लावला आहे कुकरला. तर आता मी जाऊन चिकन घेऊन आले. तर आता बनवणार आहे चिकन. तर चला, ब्लॉगशी कंटिन्यू राहा. तर हे जे काही चिकन आहे आणलेलं आहे ना, तर हे स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलं मी आणि त्याला मीठ आणि हळद लावून मुरवत ठेवलेलं आहे थोडा वेळ. तर आता मी फोडणी देणार आहे तेलामध्ये कुकरला. तर चला, मी चिकन रेडी करून घेते, म्हणजे आळणी पाणी आणि भात अथर्वसाठी रेडी होईल. तर चला, आता मी स्वयंपाक वगैरे सगळं बघून बनवून घेते लवकरच, कारण संध्याकाळी अथर्व खूप दमवतो. त्यामुळे मग आता होता होईल तेवढं जेवण वगैरे सगळं आवरून घेते. आणि दीदीने जे काय काय सामान दिले ना, तर ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करते, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल. तर चला, मी आता इथेच व्हिडिओचा एंड करते. सर्वांना बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर करा आणि कोण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय.